नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील तिसरी कविता. कवितेचे नाव आहे पोट भरते आईचे. घर कौलारू साजिरे, अंगणात मोती खेळे. घर कौलारू साजिरे, अंगणात मोती खेळे. भो भो ऐकता आवाज, बाळ वेगाने पळे. खार फुलवे शेपटी, अंगणात येई हळू. खार फुलवे शेपटी, अंगणात येई हळू. तिच्या पाठी लडीवाळ, बाळ लागतसे पळू. कावळ्यांची कावकाव, बाळ टपून ऐकतो. कावळ्यांची कावकाव, बाळ टपून ऐकतो. चिव चिव चिमण्यांना मूठभर धान्य देतो. राघू येतो झाडांवर, बाळ खुदकन हसे. राघू येतो झाडांवर, बाळ खुदकन हसे. अंगणात धावताना त्याला भीती मुळीच नसे. तिन्ही सांजेला बाळाचे जेवण वरण भाताचे. तिन्ही सांजेला बाळाचे जेवण वरण भाताचे. एक एक घास खाई पोट भरते आईचे. एक एक घास खाई पोट भरते आईचे. धन्यवाद.